हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय इथे ऑक्टेव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र, नागपूर, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार आणि सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापुरात प्रथमच दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान सायंकाळी सहा ते रात्री साडेनऊ या वेळेत ईशान्य भारतातील वैविध्यपूर्ण संस्कृतीचं दर्शन घडवणारा आकर्षक महोत्सव ऑक्टेव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात ईशान्य भारतातील आकर्षक हस्तशिल्प, स्वादिष्ट व्यंजन, लोक आणि आदिवासी नृत्यांचं प्रदर्शन होणार आहे. हा कार्यक्रम निःशुल्क असून हा कार्यक्रम सव्वीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान सायंकाळी सहा ते रात्री साडेनऊ या वेळेत होणार आहे.
आपण स्टॉलची तिथं निर्मिती करतोय मोठ्या. आणि त्यांचं फूड कल्चर आहे, हँडीक्राफ्ट्स आहेत, त्यांचे कपडे आहेत वेगवेगळे, ह्या सगळ्यांचंही स्टॉल्स तिथं आपल्याला बघायला मिळणार आहे. हरिभाई देवकरांचं खूप मोठं पटांगण आहे, तिथं सगळ्या सोयी आहेत. म्हणजे आम्ही आपण ॲम्ब्युलन्सपासून, अग्निशमनपासून, वैद्यकीय पथकापासून सगळं तिथं तयारी ठेवतोय. सिटिंग अरेंजमेंट अतिशय चांगली आहे. तिथं पाणी पिण्याची, टॉयलेटची सगळी व्यवस्था आपण तिथं करतो.